नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Arrange marriage romantic love story भाग 32. आई ते, सानवी म्हणाली. अगं तुमची नजर उतरू दे, काय माहिती कुणाची नजर लागली माझ्या मुलाच्या संसाराला, त्या प्रेमाने म्हणाल्या. त्यांनी सानवी आणि आरववरून भाकरी ओवारून टाकली. आई काही असतं तुझं, तो म्हणाला. तुमचा नाही विश्वास पण आमचा आहे. बरं झालं सानवी तू आलीस. तू नव्हतीस तर आम्हाला बिलकुल करमत नव्हतं. हो ना बाबा? लता म्हणाल्या. हो ना, मी आज सकाळचा तुझ्या हातचा चहा खूप मिस केला, आजोबा म्हणाले. तुझ्या नवऱ्याने तर चहाच घेतला नाही. जा चल फ्रेश होऊन ये आणि आपल्या सगळ्यांसाठी चहा ठेव, त्याशिवाय बरं वाटणार नाही, लता प्रेमाने म्हणाल्या. आई मला लेट होतोय, तुम्ही घ्या चहा, आरव बोलला. एवढी काय गडबड आहे तुझी, 5 मिनिटांनी काही होत नाही. सानवी जा तो पटकन फ्रेश होऊन ये, त्या म्हणाल्या. आलेच मी. सानवी रूममध्ये निघून गेली. सानवीच्या घरी पूर्ण शांतता पसरली होती. तो माणूस अजूनही सानवीच्या बाबांना भेटतो हे आई सोडून सगळ्यांसाठी शॉकिंग होतं. काका कौशिक, मला या माणसाचं वागणं बिलकुल पटलेलं नाही आहे, सानवीचे बाबा म्हणाले. तुमचं वागणं तरी कुठे बरोबर आहे काका? तुम्ही एवढी मोठी गोष्ट सगळ्यांपासून लपवलीत. काका, जीजू जे वागले त्यात चुकीचं असं मला बिलकुल वाटत नाही. त्यांच्या जागी जर दुसरा कुणी असता तर सानवीला घेऊनच गेला नसता. मला सांगा, तुम्ही पाहिलंय का त्या माणसाला? कौशिकने विचारलं. नाही, तो कायम माझ्यासमोर मास्क घालूनच येतो. मला सानवीची काळजी वाटते म्हणून मी त्याचं ऐकतो. तो जर परत सानवीला घेऊन गेला तर? बाबा काळजीने म्हणाले. काका, त्याला न्यायचं असेल तेव्हा तो नेणारच. मग तुम्ही त्यांचं ऐका किंवा नका ऐकू. सानवीच्या नशिबाने तिला चांगला नवरा मिळालाय. असं असताना तुम्ही त्यांच्याशी असं वागणं कितपत बरोबर आहे सांगाल? जीजूच यातून काहीतरी मार्ग काढू शकतात. तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल काही माहिती असेल तर आम्हाला सांगा. आपण शोधू त्याला, कौशिक म्हणाला. त्याच्या बोलण्यावर बाबा शांत बसून राहिले. चहा घेऊन आरव त्याच्या कामाला निघून गेला. त्याला यायला उशीर होत आहे. त्याला यायला उशीर होणार आहे हे त्याने आधीच सांगून ठेवलं होतं. सानवी आईसोबत जेवणाची तयारी करत होती. आई, आत्या, आजी आणि सुरभी कुठे दिसत नाहीत? सानवी म्हणाली. त्या काल रात्रीच गेल्या. आरवने त्यांना त्यांचे पैसे दिले आणि पाठवलं, लता म्हणाल्या. काय? ती बोलली. हो ना, तसं तर तू गेल्यावर लगेच सुरभी आरवसाठी किती योग्य आहे वगैरे पटवून द्यायचा प्रयत्न करत होत्या. पण आरवने त्यांना स्पष्ट सांगितलं की त्याचं तुझ्यावर प्रेम आहे म्हणून, लता म्हणाल्या. खरंच आई? तिने आश्चर्याने विचारलं. हो सानवी. सानवी, मला माहिती आहे काल तू जो निर्णय घेतलास तो तुझ्या दृष्टीने कदाचित योग्य असेलही. पण मी एवढंच म्हणेन की यापुढे मात्र निर्णय घेताना शांत विचार कर. जसे ते तुझे बाबा आहेत तसंच आरव तुझा नवरा आहे. तुमचं आयुष्य एकमेकांसोबत जोडलं गेलंय. तुझ्या कालच्या निर्णयाने आरव दुखावला गेलाय. तुझ्या आयुष्यात त्याला काहीच महत्त्व नाही असं त्याला वाटून गेलं, आई म्हणाल्या.
असं नाहीये आई. मी जर काल गेले नसते तर बाबा. ती म्हणत होती. मला कळतंय सानवी, पण त्याच्या भावना दुखावल्या गेल्यास ना बाळ. तो नाराज आहे तुझ्यावर. तुला फार मेहनत घ्यावी लागणार आहे. तसं तर तो खूप कमी रागवतो. पण रागवला की अशी तऱ्हा असते बघ. आई हलकं हसत म्हणाल्या. मी बोलेन त्यांच्याशी. ती म्हणाली. हम्म, बोलच तू. काल तू गेलीस पण बऱ्याच घटना अशा घडल्या ज्या आत्ता घडायला नको होत्या. त्याची इच्छा होती की तुझ्या बर्थडेच्या दिवशी तो त्याची ओळख जगासमोर आणणार होता. अजून बरंच काही बाकी ठरवलं होतं त्याने. त्याच्या आयुष्यात तुझं स्थान खूप महत्त्वाचं आहे. आई सांगू लागल्या. तिने फक्त मान हलवली. आपण आरवला किती दुखवलंय हे तिच्या लक्षात येत होतं. तुझ्यामुळे, तुझ्यामुळे झालं हे सगळं. पिया तणतणत तावातावाने त्याच्याशी बोलत होती. मला पण काय दुर्बुद्धी सुचली नि तुझं ऐकलं काय माहीत. नाहीतर आज त्या सानवीच्या जागी मी असते. मी मालकीण असते एडी इंडस्ट्रीची. त्या फडतूस सानवीला सगळं मिळालं. पण मी तिला ते पचू देणार नाही. एकतर तू काहीतरी कर नाहीतर मी करेल. त्या सानवीला फेकून देईल मी, समजलं तुला? ती त्याच्यावर भडकत म्हणाली. मला माहीत नव्हतं तुझा हिरो इतका श्रीमंत आहे ते. पण मजा येणार आता. कसं नाचवतो बघ त्याला. तुझ्यापेक्षा जास्त त्रास मी देईल त्या सानवीला. तिला त्रास देण्यात वेगळीच मजा आहे. तुला माहितीये तिला असं खुर्चीला बांधून चाबकाने मारलं ना तेव्हा असली किंचाळत होती ती. पण तुला नक्की काय हवं होतं तिच्याकडून? पिया म्हणाली. ती हवी होती मला, पण मनापासून. आपण कुणाच्या मनाविरुद्ध त्या व्यक्तीला हात लावत नाही. पण ती तयारच नव्हती. एवढं मारून, फ्रीजमध्ये कोंडून पण नाहीच म्हणाली. पण आता अजून जास्त छळणार तिला, म्हणजे हो म्हणेल. तो म्हणाला. अरे पण याचा आरवशी काय संबंध? पिया म्हणाली. असा कसा संबंध नाही, त्याचा तर जास्त संबंध आहे. त्याच्यामुळेच बरंच काही झालंय. तो म्हणाला. नक्की काय झालंय ते सांग तरी. सानवी तुझी गर्लफ्रेंड होती म्हणतोयस. एकदा म्हणतोयस ती नाही म्हणाली म्हणून तू त्रास दिलास. नक्की काय खरं आहे? पिया बोलली. माझं सावज माझ्या हातून काढून नेलं त्याने, मग त्याला शिक्षा नको का? नाही त्याला तिच्यासाठी तडफडवलं तर कशाला पाहिजे? तू फक्त मज्जा बघ. आता खेळ खेळायला अजूनच मजा येणार आहे. तो खुनशी हसत म्हणाला. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचा लवलेश नव्हता. पिया मात्र नख कुरडत बसली होती. सानवीला आरवपासून कसं दूर करायचं याचा विचार करत होती. आरवला घरी यायला 11:30 वाजून गेले. आज पहिलाच दिवस असल्याने खूप लोड होता. ऑफिसमध्ये प्रत्येक डिपार्टमेंटला त्याने स्वतः जाऊन व्हिजिट दिली होती. तो बाहेरून जेवून येणार असल्याने घरातल्यांनी जेवून घेतलं होतं. सानवी त्याची वाट पाहत जागी होती. तो रूममध्ये आला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. त्याला रात्री थोडा वेळ कामाला बसायचं होतं. येताना आईला कॉफी आणायला सांगूनच आला होता. तो फ्रेश होऊन येईपर्यंत आई कॉफी घेऊन आल्या. त्यांनी कॉफी दिली आणि त्या निघून गेल्या. आरव लॅपटॉप घेऊन बाहेर येऊन बसला. आल्यापासून तो तिच्याशी एक शब्द देखील बोलला नव्हता. त्याची कॉफी पिऊन झाली तसं ती त्याच्याशी बोलायला निघून आली.
आरव, तिने त्याला हाक मारली. आरव, I am sorry, ती मनापासून म्हणाली. त्याने तिच्या बोलण्यावर काहीच रिॲक्ट केलं नाही. आरव, प्लीज बोला ना माझ्याशी, ती त्याच्यासमोर बसत म्हणाली. सानवी, मी काम करतोय. ऑलरेडी माझ्यावर कामाचा लोड आहे. त्यात तुझ्याशी निरर्थक गोष्टीवर चर्चा करून मला माझा वेळ वाया घालवायचा नाहीये, तो म्हणाला. आरव, मला तुमचा राग समजतोय. मला माहितीये माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झालाय. पण यापुढे असं होणार नाही आरव, ती म्हणाली. तुला काय वाटतं, मी स्वतःहून तुला न्यायला आलोय? तू इथून जायला निघालीस तेव्हाच मी म्हटलं होतं की मी तुला न्यायला येणार नाही म्हणून. मी आलो ते फक्त माझ्या आईसाठी. तिची इच्छा होती तुला घरी आणावं म्हणून. नाहीतर मी आलोच नसतो. त्यामुळे यापुढे माझ्याकडून कसलीही अपेक्षा ठेवायची नाही, तो स्पष्ट शब्दात तिला बजावत म्हणाला. आरव, इतक्या रूडली नका ना बोलू, सानवी म्हणाली. रूडली कशाला? मला तर तुझ्याशी बोलायचंच नाहीये सानवी. काय संबंध आहे तुझा माझा? लग्न ठरल्यापासून तुझी नाटकं पाहतोय मी. एकदा लग्नाला हो म्हणालीस, मग नाही, मग परत हो, मग लग्नाच्या दिवशी नाही. लग्न झाल्यावर विचित्र वागलीस. प्रत्येक वेळेस मी समजून घेतलं, तुझ्यासोबत ॲडजस्ट केलं. असं असून पण तू माझ्यावर अविश्वास दाखवलास. तू माझ्यासाठी स्टँड घेतला नाहीस. तुझा जर माझ्यावर विश्वास नाही तर मलाही या नात्यात इंटरेस्ट नाही. तू तुझं आयुष्य तुला हवे तसं जग. Good night, Aarav स्पष्ट शब्दात म्हणाला आणि कामाकडे वळला. ती असहाय्य होत त्याच्याकडे पाहत म्हणाली. आरवला सकाळी नेहमीप्रमाणे जाग आली. त्याने डोळे उघडले तेव्हा सानवी त्याच्या मिठीत होती. ती नेहमीप्रमाणे त्याच्या कुशीत झोपली होती. चेहरा थोडा शांत होता, पण एका दिवसात चेहऱ्यावरची चमक गायब झाली होती. तिला होणारा त्रास तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. त्याने अलगद तिच्या गालावरून हात फिरवला. तिने झोपेत चुळबुळ केली नि त्याला मिठी मारून झोपून गेली. एवढा त्रास होत होता तर का गेलीस दूर? एका दिवसात चेहरा ओढल्यासारखा झालाय. किती त्रास करून घेणार आहेस स्वतःला नि मलाही. तुझ्याशिवाय एक रात्र कशी काढलीय माझं मला माहीत. आपण नंतर समजवलं असतं त्यांना. पण तूच साथ सोडलीस तर कसं होणार? तुला त्रास द्यायचा म्हणून दूर ठेवत नाहीये मी. जरा तुला नात्याची जाणीव व्हावी, महत्त्व कळावं म्हणून दूर ठेवतोय. खरंच तुझा माझ्यावर विश्वास असेल तर तुला यावेळेस प्रूव्ह करावं लागेल, तो तिच्या गालावरून अलगद बोट फिरवत म्हणाला. जिम करायचं असल्याने तो फ्रेश व्हायला निघून गेला. ऑफिसला जायचं असल्याने सानवी नेहमीप्रमाणे आवरून खाली निघून आली. लताताईंनी ऑलरेडी नाश्त्याची तयारी करून ठेवली होती. सानवीने इडली लावली आणि एकीकडे सगळ्यांसाठी चहा ठेवला. 10-1 मिनिटात आरव आवरून खाली निघून आला. नेहमीप्रमाणे त्याने पेपर हातात घेतला तोच सेन आत आले. Good morning sir. Good morning Sen. फ्रायडेची सर्व तयारी झालीय ना? तो म्हणाला. येस सर, सेक्युरिटीला सांगून ठेवलंय मी, ते तुमच्यासोबत असतील. सर, अंश सरांचं अपॉइंटमेंट लेटर रेडी आहे, तो म्हणाला. ओके, तो शांतपणे पेपर वाचत म्हणाला. सानवी सगळ्यांसाठी चहा घेऊन आली. आरवने चहा तर घेतला पण तिच्याकडे एकदाही पाहिलं नाही. त्याला जाणवत होतं ती तिथे घुटमळतेय ते. पण त्याने मुद्दाम दुर्लक्ष केलं. दुर्लक्ष करणं काय असतं हे तिला जाणवलं पाहिजे. आरव.
हां आई. अरे अंश पण तुझ्या ऑफिसमध्ये असणार असेल तर सानवीला पण अपॉइंट करून घे ना, तेवढीच तुला तिची मदत होईल. आई म्हणाल्या. तो तिचा डिसिजन आहे आई. तिला तिच्या ऑफिसमध्ये काम कंटिन्यू करायचं असेल तर करू दे. माझी काही हरकत नाही. तो स्पष्टच म्हणाला. डायरेक्ट नकार देण्यापेक्षा हे बरं असं त्याला वाटून गेलं.
सानवी, आईने हाक मारली. आई, मी सध्या एका प्रोजेक्टवर काम करतेय. तो पूर्ण झाला की करेल विचार. ती म्हणाली. तिला आरवच्या मनाविरुद्ध तिथे जायचं नव्हतं. तिने डायनिंगवर नाश्त्याची तयारी घेतली तसं सगळे नाश्त्याला बसले. आरवबद्दल समजल्यापासून बऱ्याच नातेवाईकांचे फोन येऊन गेले होते. बाबांना तर काय सांगावं समजत नव्हतं. त्यांनी स्वतः त्याची ओळख कशीबशी एक्सेप्ट केली होती, ते इतरांना काय सांगणार? नाश्ता आवरून रेडी व्हायला म्हणून तो त्याच्या रूममध्ये निघून आला. सानवीलाही निघायचं होतं. तीदेखील रूममध्ये आली. आरव, तिने स्वतःहून त्याला हाक मारली. काही काम आहे का? तो म्हणाला. काही काम असेल तरच तुमच्याशी बोलायचं का मी? ती म्हणाली. सध्यातरी हो. तो बोलला. आरव प्लीज मला समजून घ्या ना. मी मुद्दामहून असं वागले नाही. बाबा ऐकतच नव्हते. आजपर्यंत मी त्यांना कधीही दुखावलं नाही. त्यांचा तुमच्याबाबत काहीतरी गैरसमज झालाय माहीत होतं मला. त्यांना समजवायचं म्हणून मी त्यांच्यासोबत जायला निघाले. ती म्हणाली. त्यांना नंतरही समजवता आलं असतं सानवी. असो, या विषयावर न बोललेलं बरं. तसंही तू तुझ्या मनाविरुद्ध माझ्याशी लग्न केलंयस. तुझ्या कंडिशनवर लग्न केलंयस. म्हणजे तू तुला हवं तसं वागायला मोकळी आहेस. त्यामुळे मला एक्सप्लेनेशन नाही दिलंस तरी चालेल. तो म्हणाला. आरव, मला नाही जमत तुमच्याशिवाय राहायला. समजून घ्या ना. ती म्हणाली. तसं असतं तर तू गेलीच नसती. त्या दिवशी राहिली ना तू, तसंच कायम राहा. मला माहितीये मी आलो नसतो तर तू स्वतःहून घरी आलीच नसतीस. तो म्हणाला. असं नाहीये. ती बोलली. असंच आहे सानवी. मला ऑफिसला जायला उशीर होतोय. या फ्रायडेला राजकडे जायचंय. तू यावंस असं कंपल्शन नाहीये, पण त्यांना वाटतं तू यावंस. तुझा निर्णय तू घे. येतो मी. आरव तिच्या उत्तराची वाट न पाहता रूमबाहेर निघून गेला. ती असहाय्य होत बेडवर बसून राहिली. काय केलं म्हणजे आरवचा राग जाईल याचा विचार करत होती. तिने घातलेली कंडिशन त्याच्या व्यवस्थित लक्षात होती. याचा अर्थ त्याच्या मनात तोही राग होता. काहीही करून त्याचा राग घालवायचा असं तिने मनाशी पक्कं केलं. सानवीने पार्किंग एरियात गाडी पार्क केली आणि ती लिफ्टकडे यायला निघाली. इतक्यात तिच्या खांद्याला जर्क बसला आणि ती मागे ओढली गेली. सानवीने स्वतःला कसंबसं सावरलं. पिया, मूर्ख आहेस का गं तू? सानवी म्हणाली. माझ्याशी नीट बोलायचं हं. आरवचा बिझनेस आहे, तुझा नाही एवढा तोरा दाखवतेस ती. ती म्हणाली. माहितीये मला, तू सांगायची गरज नाहीये. तुझा का इतका जळफळाट होतोय मला समजेल? सानवी म्हणाली. त्याच्याशी तुला घेणंदेणं नाही. तू फक्त इतकं लक्षात ठेव की आरव माझा आहे. त्याला मी आज ना उद्या नक्की मिळवेन. पिया म्हणाली. मीही तुला आधीच सांगितलंय की आरव फक्त माझे आहेत. लग्न केलंय आम्ही. तुला आता जो प्रेमाचा झटका आलाय ना तो प्रॉपर्टी पाहून. तुला फक्त पैसा महत्त्वाचा वाटतो, माणूस नाही. पण त्याचा आता काही उपयोग नाही कारण आता आमचं लग्न झालंय. सानवी म्हणाली.
लग्न तुटायला वेळ लागत नाही सानवी. पिया बोलली. बरं मग तुला हवे ते कर. तुझ्याशी बोलणं म्हणजे दगडावर डोकं आपटण्यासारखं आहे. मला उशीर होतोय, मी जाऊ? माझा नवरा करोडपती आहे, मी नाही. मला कष्ट करूनच पैसे कमवायचे आहेत, जे की मला आवडतात. यापुढे मांजरीसारखी माझ्या रस्त्यात आडवी येऊ नकोस. सानवी तिला वॉर्न करत म्हणाली नि लिफ्टच्या दिशेने निघून गेली. सानवी दिवसभर तिच्या कामात बिझी होती. तिने एक दोन वेळा आरवला कॉल करण्याचा प्रयत्न केला पण त्याने कामात आहे सांगून कॉल कट केला. ॲटलिस्ट त्याने कॉल रिसीव्ह केला याचंच समाधान होतं तिला. लग्नानंतर आज पहिल्यांदा आरवने तिला जवळ घेतलं नव्हतं. या अशा छोट्या छोट्या क्षणांची आयुष्यात काय अहमियत असते ते आत्ता कुठे तिला कळत होतं. तिने हातातील फाईल बाजूला सारली नि चेअरवर रेलून बसली. या सगळ्या गडबडीत नक्की काय घडलं हे बाबांना विचारायचंच राहूनच गेलं होतं. असं काय झालं म्हणून ते आरवना गुंड म्हणाले? काहीतरी नक्कीच घडलं आहे. एकतर बाबा माझ्यापासून काहीतरी लपवतायत, नाहीतर आरव. सानवी, तुला या सगळ्याचा शोध घ्यायला हवा. असं काय घडलं होतं म्हणून बाबा मला इतकं जपतात? जे स्वातंत्र्य कीर्तीला आहे ते मला का नाही? या सगळ्याचा छडा लावल्याशिवाय माझ्या मनाला शांती मिळणार नाही हे नक्की. कुठून सुरुवात करू? कुणाला विचारू? दादूला विचारू का? तो मला खरं काय ते सांगेल? असे एक ना अनेक प्रश्न तिच्या मनात फिरत होते. May I come in ma'am? पिऊनचा आवाज आला. येस ठोंबरे. ती म्हणाली. मॅम, चोप्रा सर तुम्हाला बोलवतायत. पिऊन म्हणाला. ओके, मी आले. ती फाईल बंद करत म्हणाली. मोबाईल हातात घेऊन ती चोप्रा सरांच्या केबिनकडे जायला निघाली. इतक्यात काहीतरी तिच्या पायात आलं तसं ती अडखळली नि तिचा तोल गेला. ती खाली पडणार इतक्यात तिला कुणीतरी सावरलं. सॉरी, ॲक्च्युअली गडबडीत समोरचं दिसलंच नाही. ती नजर वर करून समोर पाहत म्हणाली. It's okay ma'am. तो म्हणाला. Thank you, तुम्ही नसतात तर कदाचित मी पडले असते. ती त्याचे आभार मानत म्हणाली. Welcome ma'am. तो हलकं हसत म्हणाला. तिची नजर त्याच्यावर स्थिरावली होती. तिच्या मनात राहून राहून येत होतं की याला कुणीकडे तरी पाहिलंय. अंदाजे तिच्याच वयाचा होता तो. दिसायला हँडसम, स्मार्ट, वेल ड्रेस्ड. तिची नजर त्याच्या डोळ्यांवर स्थिरावली. याचा चेहरा ओळखीचा वाटतोय. कोण आहे हा? ती मनातून विचार करू लागली. मॅम, चोप्रा सर तुम्हाला हाक मारतायत. तो बोलला. ओह येस, thanks. ती भानावर येत म्हणाली. परत एकदा त्याचे आभार मानून ती चोप्रा सरांना भेटायला निघून गेली. सानवी माय डार्लिंग, अजूनही तशीच आहेस. अगदी लव्हिंग, छोट्या छोट्या गोष्टीत दुसऱ्यांचे आभार मानणारी नाजूक बाहुली. मी परत आलोय डार्लिंग, मी परत आलोय. तो तिरकस हसत म्हणाला. मनात काहीतरी ठरवत तो त्याच्या कामाला निघून गेला.
तर काय वाटतं तुम्हाला, कोण असेल हा सानवीला ओळखणारा, सानवीला डार्लिंग म्हणणारा? हाच आहे का तो ज्याने सानवीला किडनॅप केलं होतं? आणि तो सानवीच्या ऑफिसमध्ये काय करत आहे? हां, असे बरेच प्रश्न मलाही पडलेले आहेत. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपल्याला लवकरच येणाऱ्या भागात मिळतील. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद, भेटूया लवकरच पुढील भागात.